नमस्कार मित्रांनो, मराठीत एक म्हण आहे, तेलही गेले तूपही गेले हाती आले धुपाटणे. महाराष्ट्राच्या राजकारणात दोन एकनाथ, एक एकनाथ कल्पना नसताना अचानक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री होऊन जवळपास 2.5 वर्षाचा कारभारही त्यांनी केला. दुसरे एकनाथ मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न बघून राजकारणात काम करत राहिले. 40 वर्ष त्यांनी भाजपात काम केलं. त्यांच्या मते 2014ची निवडणूक नरेंद्र मोदींच्या नावावर नाही, अमित शहांच्या नावावर नाही, तर नाथाभाऊंच्या म्हणजे एकनाथ खडसेंच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पुढाकाराने, अर्थात देवेंद्र फडणवीस त्यांचे सहकारी होते, पण लढली गेली. आणि या निवडणुकीत भाजपाला कधी नाही इतक्या जागा, 123 जागा मिळाल्या. या उलट 2019ची निवडणूक देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली लढली गेली. केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, भरपूर पैसा, एवढं सगळं असून 105 जागा भाजपाला मिळाल्या. तरी दुर्दैव बघा, 54 जागा मिळालेल्या पक्षाचे 40 आमदार फोडले म्हणून एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. पण आपल्या जीवावर 123 जागा, नरेंद्र मोदींच्या नाही, आपल्या जीवावर 123 जागा भाजपला मिळवून देणारे एकनाथ खडसे राजकारणात वंचित झाले. एक खेळ आहे, आपल्याला आठवतंय, कावळा कावळा. कावळा कावळा म्हणजे एका मुलाला कावळा म्हणून उभा करतात आणि एक वर्तुळ करतात आणि एक चेंडू इकडनं तिकडे टाकतात, तिकडनं तिकडे टाकतात. असं म्हणतात की कावळा जो एखादा अन्नाचा घास, माशाचा घास, पेढ्याचा घास जो काही असेल तो मिळवण्यासाठी जसा इकडून तिकडे तिकडून तिकडे वणवण भटकतो, पण शेवटी त्याच्या तोंडात तो घास येतच नाही. तशा प्रकारे हा कावळा कावळा खेळ आहे. त्याच्यामध्ये चेंडू एकीकडून दुसरीकडे, दुसरीकडून तिकडे, तिसरीकडे जातो आणि त्याला काही मिळत नाही. तर आज त्यांची अवस्था अशी त्या कावळा कावळा खेळातल्या कावळ्यासारखी झाली. आणि त्यामुळे आता आपण नेमकं काय करायचं, कारण आज त्यांनी घोषित केलं की मी राष्ट्रवादीमध्येच आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस मला, म्हणजे शरद पवारांचा राष्ट्रवादी, अजितदादांचा नाही, तुतारीवाला राष्ट्रवादी, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष मला जिथे जिथे प्रचाराला पाठवेल तिथे मी प्रचार करीन. मग काही आठवड्यापूर्वी, काही महिन्यापूर्वी त्यांचं जे विधान होतं ते नेमकं काय, ते खरं होतं का हे खरं आहे? कारण तेव्हा त्यांनी सांगितलेलं की त्यांचा पक्षप्रवेश झालेला आहे. दिल्लीतल्या वरिष्ठांनी त्यांना भाजपात परत यायला सांगितलं आणि त्यानुसार ते चंद्रशेखर बावनकुळेंना नड्डांनी थेट सांगितलं आणि त्याच्यामुळे त्यांच्या गळ्यात पक्षाचं उपरणं बांधलं गेलं आणि पक्षप्रवेश झाला असं त्यांना सांगण्यात आलं, पण प्रत्यक्षात त्याची घोषणाच झाली नाही. विनोद तावडे पण तिथे उपस्थित होते असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे गणवावं तर किती गणवावं आणि कोणाला गणवावं? पण नाथाभाऊ 40 वर्ष भाजपात राहिले. नारायण राणे सातत्याने सांगतात की मी 39 वर्ष शिवसेनेत होतो, कट्टर शिवसैनिक. नाथाभाऊ 40 वर्ष भाजपात होते, मंत्री होते. 2014 ते 19 या काळामध्ये सगळ्यात जास्त खाती असलेले मंत्री म्हणून त्यांचं नाव लौकिक होतं. पण मग प्रश्न पडणं स्वाभाविक आहे की जर एकनाथ खडसेंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात तेव्हा 2014च्या विधानसभा निवडणुकीत 123 जागा आल्या, तर मग देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री कसे झाले? म्हणजे देवेंद्र फडणवीस स्वतः तर म्हणले नसतील की मला मुख्यमंत्री व्हायचंय. नक्कीच हा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदींचा किंवा तेव्हा भाजपाचे अध्यक्ष असलेल्या अमित शहांचा असणार. याचा अर्थ मोदी आणि शहांना एकनाथ खडसेंना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करायचं नव्हतं. का करायचं नव्हतं याचं उत्तर एकनाथ खडसेंनी अमित शहांना किंवा नरेंद्र मोदींना विचारायला हवं. पण आपण मुख्यमंत्री झालो नाही ही खंत त्यांच्या मनाला सातत बोचत राहिल्याने सगळ्यात जास्त खाती असलेले मंत्री असताना सुद्धा आपण मुख्यमंत्र्यांपेक्षा वरचढ होत असं दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी काही सोडला नाही. मुख्यमंत्री हे पद आहे. देवेंद्र फडणवीस त्यांच्यापेक्षा तरुण आहेत, पण मुख्यमंत्री हे पद आहे. आणि जेव्हा आपल्या हातून पदाचा अवमान होतो, आपल्याकडून भाजपाच्या दिल्लीतल्या नेत्यांचा अवमान होतो, तेव्हा त्याची राजकीय किंमत एकनाथ खडसेंना चुकवावी लागली 2019च्या निवडणुकांच्या पूर्वी. म्हणजे त्यांचं नाव ज्या जमीन घोटाळ्याप्रकरणी आलं, नंतर त्यांच्या दाऊदच्या पत्नीला त्यांच्या घरातनं फोन केल्याचं वगैरे काहीतरी प्रकरण आलं, त्याचं पुढे काय झालं हे माहिती नाही, पण त्याच्यात त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला, त्यांना तिकीट नाकारण्यात आलं, त्यांच्या मुलीला तिकीट देण्यात आलं, पण त्या मुलीचाही पराभव झाला, रोहिणी खडसेंचा पराभव झाला. त्यांच्या मनात कदाचित सल असेल की रोहिणी खडसेंचा पराभवही भाजपातल्या लोकांनी, आणि भाजपातल्या लोकांनी कशाला, देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजनांनी घडवून आणला. आता अशा प्रकारे जर सल असेल तर मग काय करणार? आणि म्हणून नाथाभाऊ महाविकास आघाडीची सत्ता येताच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, पण तिथेही अवस्था पंगत बसली आणि बुंदी संपली अशी झाली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आमदारकी तर मिळाली, पण मंत्रिपद मिळण्याच्या आधीच महाराष्ट्रातली सत्ता बदलली आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आलं. कालांतराने त्याच्यात अजितदादाही आले आणि त्यामुळे असं चित्र दिसायला लागलं की लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपाला 400 जागा मिळणार, 400 नाही तर 340, 350 मिळणार. आणि त्यामुळे पुन्हा नाथाभाऊंची नजर बहुतेक नव्या पंक्तीकडे गेली. अर्थात त्यांचं म्हणणं होतं की त्यांची अजिबात इच्छा नव्हती, पण पक्षातल्या वरिष्ठांनी म्हणजे भाजपातल्या वरिष्ठांनी त्यांना सांगितलं की तुमची सून रक्षा खडसे खासदारकीची निवडणूक लढते आणि उगाचच राष्ट्रवादी काँग्रेसकडून म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं खासदारकीची निवडणूक लढून कशाला उगाच तुम्ही स्वतःच्याच सुनेला अपशकून करून घेता, त्याच्याऐवजी तुम्ही त्यांचा प्रचार करा आणि भाजपात सहभागी व्हा. आताचा भाजपा बदललेला आहे. आताचा भाजपा देवेंद्र फडणवीसांचा भाजपा नाहीये, हा नड्डांचा भाजपा आहे, त्याच्यात तुम्ही येऊ शकता. आणि म्हणून नाथाभाऊंचं म्हणणं होतं की त्यांनी रक्षा खडसेंचा प्रचार केला, भाजपात ते आले होते, म्हणजे ते भरत शकुंतला विवाहासारखं झालं, म्हणजे अंगठी दिली पण ती अंगठी हातात राहिली नाही, ती पाण्यात वाहून गेली. दुष्यंत शकुंतला, चूक झाली, भरत शकुंतलेचा मुलगा भरत. पण सांगायचा मुद्दा हा की नाथाभाऊंचा भाजप प्रवेश झाला याचा पुरावा काहीच राहिला नाही. त्यांना वाटलं याची घोषणा होईल पण घोषणाच झाली नाही. आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं होतं की हे नक्की गिरीश महाजनांनी हाणून पाडलेलं आहे, गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस. मध्यंतरीच्या काळात महाराष्ट्रात जो कट रचला जात होता, ज्याचे पुरावे देवेंद्र फडणवीसांनी बाहेर केले, त्याच्यात नाथाभाऊंचं नाव आलं आणि त्याच्यामुळे सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. नुसता आश्चर्याचा धक्का नाही, संताप देखील आला की अशा प्रकारे गिरीश महाजनांना अटक करायला महाराष्ट्रात कट रचला गेला असेल आणि तो कट रचणाऱ्यांनी नाथाभाऊंचं नाव त्याच्यात घेतलं असेल तर हे प्रकरण किती भयंकर आहे. खुनाच्या आरोपाखाली, आणि ते दुसऱ्या तिसऱ्या भ्रष्टाचाराचा वगैरे नाही, खुनाच्या आरोपाखाली. आणि त्याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट झाली की नाथाभाऊंसाठी भाजपची दारं काही उघडणार नाहीये. पण मग आता लोकसभेच्या निवडणुकांचं काय, हा प्रश्न होता. आणि आता पुन्हा विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या असताना आणि महाराष्ट्रातल्या माध्यमांनी आणि एकूणच सगळं वातावरण असं असताना की महाविकास आघाडीला, म्हणजे मी सर्वेक्षणाचं बोलत नाही, नाही तर तुम्ही म्हणाल कालच सांगितलं सर्वेक्षणात 125, महायुतीला 100, साधारणतः 135 ते 140 जागा, 144 जागा मिळू शकतील आणि आज तुम्ही म्हणताय असं काय. पण महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माध्यमांनी असं चित्र तयार केलंय की आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर महाविकास आघाडीला 250 जागा मिळणार, 250, ठीक आहे, 250 नाही तर अगदी 200 जागा मिळणार. आता 200 जागा मिळणार तर त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला 100 तर जागा, 80 ते 100 तर जागा मिळायला पाहिजे.
कारण सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट त्यांचा आणि काँग्रेसचाच आहे आणि उबाठा गटाला कुठे स्ट्राईक रेट आहे आणि त्यामुळे त्यांना बहुतेक कमी जागा देऊन त्यांची बोळवण होणार, पण जागा जास्त राष्ट्रवादीला मिळणार आणि त्याच्यामुळे पुन्हा नाथाभाऊ आता राष्ट्रवादीकडे. आता ते सांगायला लागले की मी जरी भाजपात आलो असलो आणि जरी म्हणजे मनाने भाजपात आलो असतो आणि जरी मी सुनेचा प्रचार केला असला तरी मग राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांच्याविरुद्ध कारवाई का केली नाही? म्हणजे एरवी जर एका पक्षाचा आमदार विरुद्ध पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करत असेल, भले ती उमेदवार त्यांचं सुनबाई असेल, पण जर प्रचार करत असेल तरी त्यांच्याविरुद्ध कारवाई होत नाही, तर त्याचं उत्तर आहे हा निर्णय शरद पवारांचा आहे, कारवाई का नाही केली तर. म्हणजे राष्ट्रवादीचंही सगळी गंमत जम्मतच आहे. सगळ्याच्या सगळे आमदार कधी भाजपासोबत जायला तयार होतात, मग कधी ते एकत्र राहतात, मग बरेच जण सोडून अजितदादांबरोबर जातात आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला कुठे कुठली विचारधारा आहे, सत्तेसोबत राहणं हीच विचारधारा राष्ट्रवादी काँग्रेसची. आणि त्यामुळे खडसेंविरुद्ध कारवाई का नाही करण्यात आली याचं उत्तर खडसेंनी नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसने द्यायचं. पण मुद्दा असा आहे की या सगळ्यामध्ये नाथाभाऊंची जी फरफड झालेली आहे, शेवटी निवडणुकांमध्ये राजकारणामध्ये एखादा माणूस एका पक्षात येणं किंवा दुसऱ्या पक्षात येणं त्याच्यासाठी काहीतरी किंमत की त्याला का घ्यायचं, त्याच्यामुळे किती मतं मिळू शकतील, त्याच्यामुळे किती निधी मिळू शकेल, त्याच्यामुळे किती मोठ्या समाजात एक स्वतःचा एक प्रभाव पडू शकेल, असं काहीतरी गणित असतं. कदाचित 2014 साली, 2019 साली पण ते गणित काम करत असतं. म्हणजे शरद पवारांनी नाथाभाऊंना ते गणित बघूनच विधान परिषदेची जागा दिली होती. पण आता गेल्या काही महिन्यामध्ये हा कावळा कावळा खेळामुळे नाथाभाऊंना या बाजूचे राहिले ना त्या बाजूचे राहिले. आता त्यांनी जरी पुन्हा सांगितलं असेल की ते राष्ट्रवादीचे अजूनही सक्रिय सदस्य आहेत आणि पक्षांनी जे सांगतील ते काम करायला तयार आहेत, तिथे प्रचार करायला तयार आहेत आणि भाजपात जायची काही त्यांची आता इच्छा नाही आहे. पण आता शरद पवार नाथाभाऊंना पुन्हा जबाबदारी देणार का? का उपयुक्तता संपल्यामुळे नाथाभाऊंना मार्गदर्शक मंडळात, राष्ट्रवादीचं मार्गदर्शक मंडळ आहे की नाही माहिती नाही, कारण असतं तर सगळ्यात ज्येष्ठ त्याच्यात शरद पवारच असते, पण तेच आज 83-84 वर्षी पक्षाचं नेतृत्व करतायत, पण अन्यथा मार्गदर्शक मंडळात त्यांना त्यांची रवानगी होणार हे बघायचं आहे. नाथाभाऊंचा संताप समजण्यासारखा आहे, पण त्यांची जी ही अवस्था आहे की पक्षाच्या नेतृत्वाचं न मानता, केंद्रीय नेतृत्वाचं न मानता, नंतर राज्याच्या नेतृत्वाचं न मानता आपलाच मुद्दा पुढे रेटायचा प्रयत्न केल्याने जी काही अवस्था झालेली आहे त्याला तेही तितकेच जबाबदार आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.